आम्ही सज्ज आहोत अग्निशमन दलाची जनजागृती फेरी. vasaivirar महापालिकेच्या अग्निशमन दलाच्या वतीने अग्निशमन सप्ताहानिमित्त रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीचा उद्देश नागरिकांमध्ये आग लागल्यास आपत्कालीन परिस्थितीत कसे तोंड द्यावे याबाबत जागरूकता निर्माण करण्यात आली. nalasopara येथे अग्निशमन दलाच्या जवानांनी अग्निशमन सप्ताहानिमित्त एक जनजागृती रॅली काढली. ही रॅली nalasopara फायर स्टेशनपासून सुरू होऊन शहराच्या मुख्य मार्गावरून फिरली. रॅलीमध्ये अग्निशमन दलाचे अधिकारी कर्मचारी सहभागी झाले होते. रॅलीमध्ये आग लागल्यावर कॉल करा, स्वतःची आणि इतरांची सुरक्षा करा अशा घोषणांचा उद्घोष होत होता. विविध फलकाद्वारे नागरिकांना आग लागल्यावर घ्यावयाची काळजी, प्राथमिक उपचार आणि सुरक्षिततेचे नियम सांगण्यात आले. अग्निशमन सप्ताह हा केवळ एक कार्यक्रम नसून जनतेला आपत्कालीन प्रसंगी जागरूक ठेवण्याचा प्रयत्न आहे. आम्ही दरवर्षी हा सप्ताह साजरा करतो आणि रॅलीच्या माध्यमातून जनजागृती करतो. अग्निशमन सप्ताह ही एक जागरूकतेची मोहीम नसून या माध्यमातून नागरिकांनी फायर सेफ्टीचे महत्त्व ओळखावे आणि दुर्घटना टाळण्यासाठी आवश्यक आणि काळजी घ्यावी हा यामागचा उद्देश आहे. Bureau report, Sindhuprabhat, Nalasopara.
आपला vasaivirar शहर महानगरपालिकेचं जे अग्निशमन दल आहे, आपत्कालीन सेवा विभाग अग्निशमन दल, त्याच्या वतीने प्रत्येक वर्षी आपण अग्निशमन सेवा सप्ताह आपण करत असतो आणि याच्यामध्ये डायरेक्टर ऑफ फायर महाराष्ट्र राज्य यांनी सूचना दिलेल्या आहेत. त्या पद्धतीने जनजागृती करण्याकरिता आणि अग्निशमन दलाबद्दल नागरिकांमध्ये एक आत्मविश्वास निर्माण व्हावा की अग्निशमन दल हे सुसज्ज आहे, त्यामुळे इथे राहणारे नागरिक यांना कोणत्याही प्रकारचा धोका नाही, जीवितहानी, मालमत्तेची हानी होणार नाही, याचा एक आत्मविश्वास त्यांच्यापर्यंत रुजवावा याकरिता प्रत्येक वर्षी चौदा एप्रिल ते वीस एप्रिल या दरम्यान से सेवा सप्ताह चालू करण्यात येतो. आता हा जो सप्ताह आहे, vasaivirar शहर महानगरपालिकेच्या बाबतीत म्हटलं तर माननीय आयुक्त आणि प्रशासक श्री अनिल कुमार पवार सर यांची प्रेरणा आणि प्रोत्साहन हे नेहमी या अग्निशमन सेवा दलाचं एक महत्त्वाचं रूप राहिलेलं आहे. त्यांच्या प्रोत्साहनानेच ते हा संपूर्ण सप्ताह इथे पार पाडण्यात येतो. अग्निशमन दलाकडे असलेली विविध प्रकारची वाहने ही अग्निशमन या vasaivirar महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रातून नेऊन तिथल्या सर्व अगदी लहानातल्या लहान नागरिकाला देखील इथे आत्मविश्वास निर्माण होईल, त्याला बघता येईल की त्याच्याकडून जो काही टॅक्सचा पैसा जातोय, कराचा पैसा, त्यातून किती चांगली सेवा शहरातून नागरिकांकरिता दिली जाते आणि वेळीच अग्निशमन दलाचे जवान येऊन तिथे योग्य प्रकारची मदत करतात, जीवितहानी होऊ नये याकरिता प्र प्रयत्न करतात, मालमत्तेचं नुकसान होऊ नये याकरिता प्रयत्न करतात. हे त्यांच्या मनावर बिंबवण्यासाठी हा कार्यक्रम प्रत्येक वर्षी रुजवण्यात येतो.
की काय स- काय आवाहन करणार नागरिकांना, कोणत्या सुरक्षा अ, घ्यायला पाहिजे?
vasaivirar शहर महानगरपालिका अग्निशमन व आपत्कालीन सेवा विभागामार्फत चौदा एप्रिल ते वीस एप्रिल या अग्निशमन सेवा सप्ताहानिमित्त अग्निशमन विभाग सर्व तमाम नागरिकांसाठी एक आवाहन करत आहे की आपण आपल्या अ, निवासस्थानी सुरक्षित आहात याची आम्ही आजच्या दिवशी आपणाला हमी देत आहोत. या अग्निशमन सप्ताह दिनानिमित्त आम्ही प्रत्येक प्रभाग समितीमध्ये रोज चार ठिकाणी चार शाळा अशा नऊ प्रभाग समितीमध्ये एकूण छत्तीस शाळा हे एक दिवसामध्ये आम्ही मॉक ड्रिल प्रात्यक्षिक डेमो घेतलेले आहेत. दुसऱ्या दिवशी आम्ही अशा पद्धतीने हॉस्पिटल अ, ठिकाणी रुग्ण सेवा आणि मॉक ड्रिल याबाबत अ, प्रात्यक्षिकं घेतलेली आहेत. तिसऱ्या दिवशी आम्ही कारखान्यांच्या ठिकाणी घेतलेली आहेत मॉक ड्रिल. चौथ्या दिवशी आम्ही अ, व्यावसायिक बाजारपेठा किंवा मॉल या ठिकाणी ह्या मॉक ड्रिल प्रात्यक्षिकं घेतलेली आहेत. आणि सहाव्या दिवशी आम्ही उंच रहिवासी इमारत या ठिकाणी मॉक ड्रिल प्रात्यक्षिकं घेतलेली आहेत. आज अखेरचा दिवस आहे अग्निशमन सेवा सप्ताहाचा. या दिवशी आम्ही आमच्याकडील जी उपलब्ध वाहनं आहेत, जे वाहनांचे विविध प्रकार आहेत, या सर्व वाहनांची आम्ही rally काढतोय, जेणेकरून आपल्या नागरिकांना याबाबत माहिती मिळेल आणि आपली अग्निशमन सेवा किती सक्षम आहे याबद्दल एक आत्मविश्वास निर्माण होईल. आपण आपल्या या घरी सुरक्षित आहोत याची जाणीव प्रत्येकाला व्हावी, हा एक उद्देश आमचा या ठिकाणी आहे. धन्यवाद.